त्यांना साध्य करायच्या होत्या त्यांच्या ह्या जीवनकालात. त्यात पहिलं होतं शब्दाचं रक्षण. म्हणजे वेद कुणी म्हणजे वेद मुखोद्गतच राहिले नाहीत, म्हणजे त्याचं रक्षणच होत नव्हतं. ते रक्षण करण्यासाठी त्यांनी स्वामीजींनी अडतीस पाठशाळा काढल्या आणि आत्तापर्यंत आपण साधारणपणे दोन अडीच हजार वैदिक विद्वान आपण समाजाला समर्पित केले. आता ते पहिलं शब्दरक्षण होतं. दुसरं अर्थरक्षण, म्हणजे त्याचं अर्थ कळलं पाहिजे लोकांना, नाहीतर मंत्र कळत नाही. आजकाल आपण सर्वसामान्य लोक वेद म्हणजे कर्मकांड, वेद म्हणजे यज्ञ, वेद म्हणजे एवढ्या पुरतं मर्यादित राहिलो. पण वेद हे ज्यावेळी पॅरलली सगळेच संत बोलतात युनिव्हर्सल कॉन्स्टिट्यूशन, तर ते कसं, तर त्याचा अर्थ समजणं आवश्यक आहे. आणि तिसरा जो होता तो सिद्धांत, आम्ही वैदिक पद्धतीने जीवन जगायचं कसं, हा तीन उद्देशावर त्यांचं कार्य होतं. आज जो महत्वाचा मुद्दा शब्दरक्षण झाल्यानंतर त्याचा अर्थ समजून घेणं आणि त्याच्याबद्दल चर्चा करणं. नाहीतर वैदिकांना पण असं वाटायला लागतं की कधी कधी आपण वैदिक झालो म्हणजे आता आपलं सगळं ज्ञान संपलं, पण त्यांना सुद्धा वैदिकांना कळलं पाहिजे. आणि जो समाज इथं ह्या अमृत महोत्सवानिमित्त खूप मोठ्या प्रमाणावर येणार आहे त्यांना अख्खं समग्र वैदिक लिटरेचर काय आहे हे त्यांच्या समोर न्यावं. म्हणून आपण ह्या देशातले टॉपमोस्ट वैदिक विद्वान जे आहेत, ज्यांना म्हणजे असं कर्मकांड नाही, वैदिक स्टडी केला लिटरेचरचं, अशा वीस वैदिक विद्वानांना आपण बोलवलं. त्यातल्या दररोज पाच वैदिक विद्वान आपलं जिथं यज्ञ चालू आहे तिथं एक मोठा हॉल आहे, तिथं त्यांचा संवाद घडवून आणतोय. त्याला उपस्थित दोन हजार वैदिक आपले आहेत. आणि वेदांत हा अतिशय महत्वाचा विषय वारकऱ्यांच्या दृष्टीने आहे. वेदांताच्या कीर्तनकारांना वेदांतची माहिती असल्याशिवाय कीर्तन पण पूर्ण करता येत नाही, म्हणून आपण कीर्तनकार वारकरी शिक्षण संस्थेतल्या सगळ्या वारकऱ्यांना पण बोलवतोय. असा दुहेरी संगम वारकरी आणि वैदिक अशांना वैदिक लिटरेचरची पूर्ण माहिती समजून सांगणं हा अतिशय महत्वाचा उपक्रम हा पहिल्यांदा अशा वीस वैदिक विद्वानांकडून आपण घेतोय. आणि त्यातनं खूप काही साध्य होईल. कमीत कमी मला नक्की विश्वास आहे की वैदिकांना सुद्धा मला पुढं काय केलं पाहिजे, वेद वेद संहिता पाठ झाली पण पुढं काय, मग आपले खूप आहेत, वेदांग आहेत, उपांग आहेत, ब्राह्मण्य आहे, प्रतिशाख्य आहे, उपवेद आहेत, ह्या ह्याच्यातले एकेकाचे सहा सहा विभाग आहेत. त्या सगळ्या सहा विभागांवरती चर्चा या चार दिवसात होतीये. कालचा पहिला दिवस, आज दुसरा दिवस आहे. आज आता तिरुपती युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर वगैरे बरेच विद्वान आता ऑलरेडी आहेत इथं आपल्या इथं. तर ह्या एक उपक्रम ह्या अमृत महोत्सवानिमित्ताने स्वामीजींचा जो दुसरा टप्पा जो होता वेदांचं कार्य करत असताना आम्ही काय अचीव करायचं, तो निश्चितपणे आम्ही त्याला दिशा देऊ. आणि पुढच्या तीन वर्षात सगळ्यांना ह्या वेदांमधलं रहस्य आधी वैदिकांना समजणं आणि मग ते समाजापर्यंत परत नेणं हे आम्ही कार्य सक्सेसफुल करू. जिथपर्यंत यज्ञाचं आत्ता जे सांगितलं गेलं, यज्ञ ह्या संस्कृतीबद्दल स्वरांची ताकद आहे. म्हणजे आपण आपण वेद मंत्र ऐकताना सुद्धा प्रश्न असा आहे की आम्हाला कळत नाही आणि मग आम्ही काय ऐकावं, आम्ही कशासाठी ऐकावं, असं सर्वसामान्य लोक आपण बोलतो. पण त्या स्वरांचं महत्व आजचं जे सायंटिफिक युग म्हणायला लागलंय की होल वर्ल्ड is vibrating आणि सगळं व्हायब्रेशन्स आहे आणि त्या व्हायब्रेशन्सला धरून हेल्थशी संबंधित विषय आहे. आपण फक्त श्रवण जरी केलं, आपण वेद मंत्र श्रवण जरी केले तर तुमच्या फिजिओलॉजीवरती किती परिणाम आहे हे आपल्याला सगळ्यांना बघता येऊ शकतं. वेद मंत्रांच्या ज्या काही आत्ता तिथं आपण त्या माध्यमातून यज्ञ करतोय, तिथं यजमान बसून आहेत आणि त्याचं देवीचं चंडी पाठ जे करतोय ह्या सगळ्या व्हायब्रेशन्स आहेत आणि ते कुठल्या पद्धतीनं म्हणलं गेलं पाहिजे, त्याची ॲब्सोल्यूट पद्धत कुठली आहे, त्या पद्धतीनं वेदव्यास प्रतिष्ठानचे जे छात्र पास झालेले आहेत ते सगळे छात्र तिथं त्या पद्धतीचं चंडीपाठ सकाळी आठ वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत होत आहे. म्हणजे हे एक पर्वणी आहे. म्हणजे वेदांचं यज्ञाची पण संस्कृती कशी, म्हणजे भगवद्गीतेमध्ये सुद्धा यज्ञाबद्दल सांगितलं गेलं, हे सगळ्या समाजाला कळणं. नाहीतर यज्ञ म्हणजे कुणीतरी काहीतरी करताय, त्यातनं काय मिळतंय, मला काय मिळणार आहे, असे जे सर्वसामान्य प्रश्न असतात त्याला कुठंतरी ॲब्सोल्यूट लेवलला लोकांच्या समोर नेण्याचा आमचा हा प्रयत्न.
सर, मेरा एक सवाल है, आपके वैदिक पाठशाला से अगर किसी को जुड़ना है तो वो कैसे जुड़ सकता है और उसका शुल्क है या निःशुल्क है?
हम हम लोग जितना भी हम लोग वैदिक पढ़ा रहे हैं वो सब निःशुल्क है. नॉर्मली ये सब बातें पांच साल के बच्चे को एडमिशन देना जरूरी है. आज अगर मैं इतना वेदों की बात करता हूं, अगर मैं भी खुद अगर जाके वेद मंत्र मुखोद्गत करना चाहूं तो मेरा ग्रास्पिंग पावर नहीं है, मैं नहीं कर पाता हूं. तो पांच साल के बच्चे को एडमिट करना चाहिए और उसको फिर प्रोसीजर है, संध्या वंदन करके पूरा वेद शास्त्र पढ़ना चाहिए. हम लोग सबको welcome करते हैं, सबको welcome करते हैं, मगर उसको सिस्टम में जाना चाहिए. वो सिस्टम में जाएगा, हम लोग उसको पढ़ा के वैदिक बनाएंगे.
फिर एक बार आप सब लोगों का हृदय से धन्यवाद करता हूं और ये सारी चीजें जो समाज तक पहुंचनी चाहिए वो आप सब लोगों के माध्यम से पहुंचेगी, इसका विश्वास व्यक्त करता हूं. बहुत बहुत धन्यवाद सभी को.